नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला मोकळ्या जागेत कोंबड्या पाळून म्हणजे फ्री रेंज चिकन फार्मिंग करून कमी खर्चात जास्त पैसे कसे कमवायचे ते सांगणार आहे. विश्वास ठेवा, हा फक्त फायदेशीर व्यवसाय नाही, तर पर्यावरणासाठी पण चांगला आहे. ग्रामीण किंवा निमशहरी भागात राहणाऱ्या लोकांसाठी हा एक उत्तम जोडधंदा ठरू शकतो. तर फ्री रेंज चिकन फार्मिंग म्हणजे नेमकं काय? हे खूप सोपं आहे. तुमच्या कोंबड्या मोकळ्या फिरतात, गवत खातात, किडे खातात, धान्य टिपतात. जसं निसर्गात त्यांना राहायचं असतं तसंच. याचा फायदा काय होतो? अंडी चांगली मिळतात, मांस चविष्ट होतं आणि खाण्याचा खर्च पण कमी होतो. सुरुवात करायला तयार आहात? कमी बजेटमध्ये हे कसं करायचं ते पाहूया. पहिलं म्हणजे तुम्हाला जागा लागेल. तुम्ही ते चार कोंबड्यांसाठी साधारण पच्चीस स्क्वेअर फूट जागा पुरेशी आहे. तुमच्या घराशेजारी थोडी जागा असेल तर तुमचं काम झालं. पुढे योग्य कोंबड्या निवडा. कडकनाथ किंवा ग्रामप्रिया यांसारख्या स्थानिक जाती मजबूत असतात आणि मोकळ्या वातावरणात वाढायला उत्तम आहेत. निवारासाठी जास्त विचार करू नका. काही बांबूच्या टोपल्या, झाडांच्या फांद्या किंवा साधे पत्र्याचे शेड पण चालतील. फक्त कोंबड्यांना पाऊस आणि थंडीपासून संरक्षण मिळालं पाहिजे. खाणं देणं खूप सोपं आहे. सकाळी थोडं धान्य द्या आणि त्यांना उरलेल्या भाज्या, गवत आणि किडे खाऊ द्या. यामुळे तुमच्या खाण्याचा खर्च खूप कमी होईल. नेहमी ताजं पाणी उपलब्ध ठेवा आणि रोज स्वच्छता करा. निरोगी कोंबड्या म्हणजे आनंदी कोंबड्या. आता पैसे कसे कमवायचे? स्थानिक अंडी खैतीस रुपयांना एक विकली जातात आणि मांस अस्सी ते तीस रुपये किलोने विकलं जातात. अगदी कोंबड्यांची विष्ठा पण खत म्हणून विकली जाते. जास्तीत जास्त नफा मिळवण्यासाठी थेट ग्राहकांना विका. ब्रेक टाइम सुरुवात करा. कदाचित एसी कोंबड्यांपासून तुमच्या स्थानिक बाजाराचा अभ्यास करा, कोंबड्यांना लसीकरण करून घ्या आणि जास्त ग्राहक मिळवण्यासाठी सोशल मीडियाचा वापर करा. फ्री रेंज चिकन फार्मिंग म्हणजे सेंद्रिय, नैसर्गिक अन्न, कमी खर्च आणि तुमच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना. तुम्हाला थोडा जरी रस असेल तर आजच सुरुवात करा. हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच आणखी टिप्ससाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.